नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. विषय आहे रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताच्या गाठी बनणं. हल्ली याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि चा परिणाम म्हणून आपल्याला हृदयविकार किंवा मेंदूचा पक्षाघात अर्थात Paralysis चा धोका जास्त वाढत चालला आहे. मित्र हो, शरीरामध्ये असणाऱ्या सगळ्या अवयवांना, त्यांच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या पेशींना चांगला पुरेसा रक्तपुरवठा होणं अत्यंत गरजेचं असतं आणि हा रक्तपुरवठा रक्तवाहिन्यांच्या माध्यमातून पोहोचवला जातो. जर समजा या रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताची गाठ तयार झाली तर तिथून पुढे रक्तप्रवाह जात नाही, चा परिणाम म्हणून त्या पेशीला, त्या अवयवाला रक्तपुरवठा होत नाही आणि त्याच्यामुळं त्या अवयवांच्या पेशींना पुरेसा ऑक्सिजन आणि पुरेसं पोषण अर्थात न्यूट्रिशन मिळत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून तो अवयव, त्या पेशी व्यवस्थित काम करत नाहीत. आणि जर ते हृदय असेल तर ते बंद पडेल, मेंदू असेल तर पक्षाघात Paralysis होईल, किडनी असेल तर किडनीचं काम बंद, म्हणजे शरीरातला कुठलाही छोटा मोठा अवयव असू द्या, त्याला होणारा रक्तपुरवठा बंद पडला तर त्याचं व्यवस्थित काम होत नाही. त्यावेळेस आपण तो अवयव फेल झाला असं म्हणतो. मग ते लिव्हर फेल्युअर असेल, किडनी फेल्युअर असेल, हार्ट फेल्युअर असेल, ब्रेन फेल्युअर असेल. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये होणाऱ्या रक्ताच्या गाठी होऊच नाही म्हणून 10 सोपे घरगुती उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे 10 सोपे उपाय तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणले तर तुम्हाला रक्ताच्या गाठी रक्तवाहिन्यांच्या मध्ये होण्याचं प्रमाण, होण्याचा धोका खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओचा मी अट्टहास करतोय. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर HEALTH MARATHI doctor Hukire SV या चॅनलला तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताची गाठ का तयार होते. तर त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळेस रक्तवाहिन्यांच्या मध्ये कोलेस्टेरॉल जमा व्हायला लागतं, ट्रायग्लिसराईड जमा व्हायला लागतं किंवा रक्तातील होमोसिस्टीन नावाचा पदार्थ वाढतो, याचा परिणाम म्हणून रक्तवाहिन्यांच्या आतल्या मऊ भिंतीवरती चरबी जमा व्हायला लागते, फॅट जमा व्हायला लागतं आणि चा परिणाम म्हणून रक्तवाहिनीची जी पोकळी आहे ती अरुंद व्हायला लागते, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ॲथेरोस्क्लेरोसिस आणि मराठीमध्ये धमनी काठिण्य असं म्हणतो. या सगळ्या प्रकारामुळे रक्तवाहिनीची जी लवचिकता आहे ती कमी होते, ती कडक होते, कठीण होते. सोबतच त्याच्यामधली असणारी जी काही पोकळी आहे ती अरुंद झाल्यामुळे तिथून पुढे पाठवला जाणारा रक्तप्रवाह हा कमी प्रेशरनी आणि कमी प्रमाणामध्ये पाठवला जातो. परिणामी समोरच्या अवयवाला, पुढच्या अवयवाला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही चा परिणाम म्हणून तो अवयव त्याचं फिजिओलॉजिकल फंक्शन, स्वाभाविक काम करू शकत नाही. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, ह्या धमनी काठिण्य झालेल्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताच्या गाठी बनण्याची शक्यता जास्त वाढते. परिणामी ती रक्तवाहिनी अजून जास्त ब्लॉक होते, अजून जास्त अरुंद होते, काही वेळेला ती पूर्णपणे बंद देखील होते. त्याला आपण थ्रोम्बोसिस किंवा एम्बोलिझम किंवा थ्रोम्बो एम्बोलिझम असं देखील मेडिकल सायन्समध्ये म्हणतो. ह्या रक्ताच्या गाठी कुठं झालेल्या आहेत हे तपासण्यासाठी आपण Angiography करतो. मग ह्या अँजिओग्राफीच्या रिपोर्टमधून आपल्याला कळतं की रक्ताची गाठ नेमकी कुठल्या रक्तवाहिनीमध्ये आहे, किती प्रमाणामध्ये ती रक्तवाहिनी ब्लॉक झालेली आहे. मग तुम्ही ऐकलं असेल की 50% ब्लॉक, 90%, 100% ब्लॉक. तर ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत आणि या समस्यांच्यामुळे होणारी पुढचे जे गंभीर कॉम्प्लिकेशन्स आहेत, गुंतागुंती आहेत, त्या टाळायच्या असतील आपल्याला तर आपण 10 महत्त्वाचे उपाय घरामध्ये, रोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या रक्तवाहिन्या, आपलं रक्त, आपलं हृदय नैसर्गिकरित्या निरोगी राहण्यासाठी मदत होईल. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लसूण. लसूण हा असा पदार्थ आहे ज्याच्यामध्ये असणारे anti inflammatory, antioxidant, anti infective, antibacterial जे गुणधर्म आहेत, ज्यामुळं आपलं रक्त नैसर्गिकरित्या पातळ राहण्यासाठी मदत होते. यासोबतच या लसणाच्या सेवनामुळं ट्रायग्लिसराईड, बॅड कोलेस्टेरॉल आणि होमोसिस्टाईन नावाचे जे घटक आहेत, जे रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गाठ बनवण्यासाठी जबाबदार ठरू शकतात, यांना देखील कमी करून नियंत्रित ठेवण्यासाठी लसूण मदत करतो. याशिवाय या लसणाच्या सेवनामुळे लिव्हरचं आरोग्य चांगलं राहतं, त्याच्यामुळं पचनशक्ती चांगली सुधारते, मेटाबॉलिझम, चयापचय चांगल्या प्रकारेमध्ये घडवून आणलं जातं. त्यामुळं रोजच्या आहारामध्ये 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या कच्च्या जेवण करताना आपण आवर्जून खाव्या. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे दालचिनी. दालचिनीमध्ये कोमॅरिन नावाचा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो, जो नैसर्गिकरित्या आपल्या हृदय, रक्तवाहिन्या आणि रक्ताला सुरक्षित ठेवण्यासाठी, निरोगी ठेवण्यासाठी मदत करतो. तुम्ही दालचिनी भाजीमध्ये टाकू शकता, त्याची पावडर बनवून चहामध्ये टाकू शकता किंवा कुठलेही इतर अन्नपदार्थ बनवत असताना आपण त्याच्यामध्ये ते टाकू शकतो. बरेच जण दालचिनी बाहेर काढून टाकतात जेवण करताना, तर असं अजिबात करू नका. दालचिनी बारीक चावून आवर्जून खा. दररोज 2 ते 3 ग्राम दालचिनी तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजे. तिसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे जांभूळ. जांभूळ हे जरी मोसमी फळ असलं तरी त्या त्या मोसममध्ये, त्या त्या सीझनमध्ये आपण जांभूळ आवर्जून खाल्लं पाहिजे, कारण या जांभळामध्ये असे काही चांगले गुणधर्म आहेत. तुमच्या रक्तातील साखर तर नियंत्रित राहतेच, डायबिटीस तर कंट्रोल होतोच जांभूळमुळं, पण हृदय आणि रक्तवाहिन्या आणि रक्ताचं आरोग्य देखील चांगलं राहतं, रक्ताच्या गुठळ्या होण्यापासून बचाव होतो. यासोबतच या जांभळामुळं रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं शरीरातील रक्तातील ऑक्सिजनची लेवल आहे, ज्याला आपण SpO2 असं म्हणतो, ती देखील चांगल्या प्रकारे वाढते. शरीरातील प्रत्येक अवयवाला, त्याच्यामध्ये असणाऱ्या पेशींना चांगल्या प्रकारे ऑक्सिजन वाढवण्यासाठी मदत होते या जांभळामध्ये असणाऱ्या चांगल्या पोषक घटकांच्यामुळे. चौथा घटक आहे तो म्हणजे डाळिंब. डाळिंबामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि हे अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरामध्ये चयापचयाच्या माध्यमातून, मेटाबॉलिझमच्या माध्यमातून तयार झालेले जे टाकाऊ पदार्थ असतात, ज्याला आपण फ्री रॅडिकल्स असं म्हणतो, हे फ्री रॅडिकल्स ज्या पेशीमध्ये, अवयवांच्या मध्ये जमा झालेले असतात, ते बाहेर काढून टाकणं, त्यांना तिथून नाहीसं करणं अत्यंत गरजेचं असतं. त्याशिवाय त्या अवयवाचं, त्या पेशीचं व्यवस्थित काम होत नाही. परिणाम म्हणून आपल्याला हार्ट अटॅकचा धोका वाढू शकतो. पण जर समजा तुम्ही नियमितपणे डाळिंबाचा तुमच्या आहारामध्ये समावेश केला तर या अँटीऑक्सिडंटमुळं तुमचे फ्री रॅडिकल्स कमी होतील. त्या अवयवाच्या त्यामध्ये असणाऱ्या पेशींच्यावर आलेला जो ताण आहे, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, तो कमी होऊन आपल्याला नैसर्गिकरित्या रक्त पातळ राहण्यासाठी मदत होते आणि रक्ताच्या गाठी होण्यापासून बचाव होतो. नंबर 5 आहे ते म्हणजे बीटरूट, ज्याला आपण बीट असं म्हणतो. हे बीट जमिनीखाली उगवतं. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फोलेट, आयर्न आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारची खनिजं असतात, मिनरल्स असतात, ज्याच्यामुळे आपल्याला रक्तवाढीसाठी तर फायदा होतोच, पण रक्तपेशी एकदम चांगल्या, मजबूत आणि नैसर्गिक स्वाभाविक काम करायला लागतात. त्या गोठण्यापासून, त्या एकत्रित येण्यापासून, त्यांची क्लम्पिंग होण्यापासून बचाव होतो. सोबतच या बीटमध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व असतात, त्यामुळे मेंदू आणि चेतापेशींचं आरोग्य देखील चांगलं राहतं. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारामध्ये सलाडमध्ये कच्चं खाऊ शकता, कुठल्या तरी भाज्यामध्ये, रेसिपीमध्ये तुम्ही वापरू शकता किंवा ह्याचा ज्यूस देखील तुम्ही करून पिऊ शकता. सहावा महत्त्वाचा घटक आहे कांदा. कांद्यामध्ये देखील असे काही पोषक तत्व आहेत, असे काही रसायन आहेत, ज्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये असणारे जे रक्त आहे ते नैसर्गिकरित्या पातळ राहण्यासाठी मदत होते. नक्कीच तुम्ही कांद्याचा देखील तुमच्या आहारामध्ये कच्च्या कांद्याचा दररोज समावेश करा. या कांद्यामुळे तुमची शारीरिक शक्ती देखील वाढण्यासाठी मदत होते, रक्तवाहिन्या मजबूत होतात, हृदय देखील मजबूत राहण्यासाठी मदत होते. यासोबतच हळद आणि अद्रक याचा देखील तुम्ही आवर्जून समावेश करा. नंबर सातवा महत्त्वाचा घटक आहे, तुमचं वजन जर जास्त असेल, त्यातल्या त्या ढेरी जास्त वाढली असेल तर ती देखील कमी करा, नियंत्रित ठेवा. हे कसं कमी करायचं याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला आहे. तो कुठलाही व्यायाम न करता वजन कसं नियंत्रित ठेवायचं याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ बनवला, ज्याला खूप लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, छान छान कमेंट दिल्या, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. नंबर आठवा घटक आहे सतत हालचाल करा. एक ठिकाणी बसून काम करायचं असेल तर तुम्ही नियमित व्यायाम करा, कारण हालचाल केल्यामुळं आपलं रक्त चांगलं प्रवाहित होतं, ते जास्त गोठून बसण्याची शक्यता फार कमी होते. जे एक ठिकाणी बसतात, हालचाल कमी करतात, अजिबात व्यायाम करत नाही, त्यांचं रक्त गोठण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं सतत फिरत राहा. फिरत राहिलं की रक्तप्रवाह सुरळीत होईल. तुम्ही कधीही पहा, पाणी जर प्रवाहित असेल तर त्याच्यामध्ये गाळ तयार होत नाही, पण पाणी जर साचलेलं असेल तर गाळ तयार होतो. नेमकं आपल्या शरीराचं देखील तसंच आहे. रक्तप्रवाह तुमचा चांगला असेल, तुमची शरीराची हालचाल चांगली असेल तर रक्तप्रवाह चांगला होईल, ते एक ठिकाणी साचून बसणार नाही, त्याची गाठ तयार होणार नाही. आणि जर तुम्ही एक ठिकाणी बसून राहिलात तर रक्त देखील एक ठिकाणी बसून राहील आणि परिणामी त्याची गाठ तयार होईल. साधी सिंपल गणित आहे. त्यामुळे नियमित शरीराची हालचाल किंवा व्यायाम करा. नंबर 9, पाणी प्या. भरपूर पाणी प्या, हायड्रेट राहा. जर तुमच्या शरीराला पाणी कमी पडलं तर रक्त जास्त कॉन्सन्ट्रेट होतं, रक्तातलं पाणी कमी होतं, रक्त जास्त घट्ट व्हायला लागतं, परिणामी रक्ताच्या गाठी होतात आणि तुम्हाला हृदयविकार किंवा Paralysis होऊ शकतो. नंबर 10, तुम्हाला दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट किंवा गुटखा, पान मसाला यासारखं व्यसन असेल तर ते अगोदर बंद करा, कारण हे देखील तितकंच जबाबदार आहे रक्तवाहिन्यामध्ये रक्ताच्या गाठी बनण्यासाठी. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचं रक्त, त्यांच्या रक्तवाहिन्या, हृदय नैसर्गिकरित्या निरोगी ठेवण्यासाठी सोबतच रक्ताच्या गाठी होण्यापासून बचाव होईल आणि ते त्यांचं आयुष्यमान वाढेल, त्यांना कुठलाही असा गंभीर आजार होणार नाही. तुम्हाला ते दुवा देतील, मला देखील ते आशीर्वाद देतील. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.